कसं असतं माणसानं, लोक म्हणतात की सोन्यासारखं असावं, लोक म्हणतात की सोन्यासारखं असावं, पण मला असं वाटतं सोन्यासारखं नसावं. सोनं गळ्यात राहतं, सोनं हातात राहतं, सोनं पेटीत राहतं. माणसानं झालं तर परिसासारखं व्हावं, कारण परीस ज्याच्या संपर्कात जाईल त्याचं सोनं निर्माण करतो. आणि असे आमचे आदरणीय लांडे साहेब आहेत. खरं तर सगळ्यांनी लांडे साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. लांडे साहेब भावी आमदार होणार आहेत अशा सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण त्याच्यासाठी आपल्याला काय करावे लागेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपण मागील दोन महिन्यापासून हा प्रयत्न करत आहोत. जागतिक आदिवासी दिन असेल, कोळी चौथरा असेल, या सगळ्या कार्यक्रमांमधून आपण एकच आवाज उठवत आहोत की या वेळेला जुन्नर तालुक्यामध्ये आदिवासी आमदार झाला पाहिजे. पुणे जिल्ह्यामध्ये चार असे तालुके आहेत, मावळ, खेड, आंबेगाव आणि जुन्नर. चारही तालुक्यामध्ये प्रवीणने सांगितल्याप्रमाणे आदिवासींच्या मतदानावरती या ठिकाणी आमदार होतो. या पश्चिम पट्ट्यामध्ये सह्याद्रीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शब्दाला किंमत देऊन अख्ख्या सर्व सह्याद्रीमधील आदिवासी बांधवांनी मतदान केलं आणि आदिवासी भागामध्ये सर्वांना खासदार करण्याचं मध्ये सर्वात मोलाचा वाटा उचलला असेल तर तो आदिवासी समाजाने उचललेला आहे. मग या वेळेला आमचं म्हणणं काय की या वेळेला आम्हाला जुन्नर तालुक्यामध्ये आदिवासी आमदार करायचा आहे म्हणजे करायचाच आहे, अशी आम्ही खुणगाठ बांधलेली आहे. त्याच्यासाठी काही करावं लागलं तरी चालेल. अनेक पक्षाची मंडळी इथं आलेले आहेत, अनेक पक्ष येऊन भेटून गेलेले आहेत, अनेक पक्ष येऊन फोन करत आहेत. सांगितलेले काही करावं लागलं तरी ते आम्ही करू, परंतु या वेळेला मात्र आदिवासी आमदार करणारच ही खुणगाठ आम्ही बांधलेली आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली हा प्रयोग केला होता. दोन वर्षासाठी आदरणीय निसर्गवासी कृष्णराव मुंडे साहेबांना आमदार केलं होतं. त्यांचे वारसदार या ठिकाणी बसलेले आहेत. कृष्णराव मुंडे साहेबांना आमदार केलं आणि आमच्यासारखी पोरं शिकली म्हणून बोलू लागली. म्हणून या वेळेला आम्हाला संधी पाहिजे. या वेळेला सिच्युएशन तशी तयार झालेली आहे आणि या सिच्युएशनचा आम्हाला मोठ्या भावानं लहान भावाला संधी दिली पाहिजे आणि ती द्याल अशी मी मोठ्या भावाला विनंती करतो. खरं तर पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही फिरतोय, आदिवासींसाठी भांडणारी सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली संघटना म्हणजे बिरसा ब्रिगेड. बिरसा ब्रिगेडच्या वतीनं आम्ही तालुक्यात फिरतोय. तालुक्यामध्ये फिरत असताना आदिवासी भागामध्ये ज्या ज्या गावात जातोय त्या गावातून एकच मागणी येते की या वेळेला पोरांनो आदिवासी आमदार करायचा आहे आपल्याला, आदिवासी आमदार झाला पाहिजे, त्यासाठी काहीही करावं लागलं तरी चालेल, परंतु आदिवासी आमदार झालाच पाहिजे, यासाठी तुम्ही कंबर कसा. सर्व तरुण कार्यकर्त्यांनी कंबर कसलेली आहे. या ठिकाणी खरं तर घोषणा होणार होती. राष्ट्रीय बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष आदरणीय सतीशदादा पेंदाम या ठिकाणी येणार होते, परंतु काही कारणानिमित्त येऊ शकले नाही. त्यांनी दादा आदरणीय देवरामजी लांडेंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. परंतु येणाऱ्या रविवारी पंधरा तारखेला पत्रकार बंधू भगिनींना विनंती आहे की हे आपण लोकांना दाखवा, येणाऱ्या रविवारी पंधरा तारखेला सर्व जमातींची एकत्र अधिकार हक्क परिषदेचं आयोजन केलेलं आहे. महादेव कोळी, ठाकर, कातकरी, भिल्ल पूर्ण पुणे जिल्ह्यातल्या सर्व अनुसूचित जमाती, सर्व बहुजन जमातींचं अधिकार हक्क परिषदेचं आयोजन जुन्नर तालुक्यामध्ये केलेलं आहे. आपण म्हणत असाल जुन्नर तालुक्यामधले जे पुढारी आहेत ते एकात एक नाही, परंतु पंधरा तारखेला सर्वच्या सर्व पुढारी एकाच छताखाली तुम्हाला पाहायला मिळतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो तुम्हाला. या वेळेला सगळ्यांनी पुढाऱ्यांनी तरुणांनी कंबर कसलेली आहे की आदरणीय देवरामजी शेठ लांडे साहेबांनी अख्खा आदिवासी समाज जागृत केलेला आहे आणि जागृत केल्यामुळं या वेळेला आदिवासी आमदार झाल्याशिवाय राहणार नाही असं मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो. परंतु आपल्याला नेतृत्वाने सांगितलेलं आहे की तुमची ताकद किती आहे जुन्नर तालुक्यामध्ये हे आम्हाला पाहायची आहे. म्हणून ज्यांच्याकडून आपण तिकीट मागतोय ज्यांच्याकडून आपण तिकीट मागतोय त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आदिवासी समाजाची ताकद किती आहे ती आम्हाला बघायची आहे आणि ती ताकद दाखवण्याची वेळ येत्या रविवारी पंधरा तारखेला आलेली आहे बांधवांनो. त्यामुळं सर्वांनी येत्या पंधरा तारखेला रविवारी सोमतवाडी आश्रमशाळेच्या समोर जो भवानी लॉन्स म्हणून कार्यालय आहे त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचंय आणि त्या ठिकाणीच आपल्या आदिवासी आमदाराच्या नावाची घोषणा होणार आहे, म्हणून सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. मी बिरसा ब्रिगेड सह्याद्रीच्या वतीनं आदरणीय देवरामजी शेठ लांडे साहेबांना तसेच माझ्या तळेरान गावाच्या वतीनं आदरणीय देवरामजी शेठ लांडे साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. साहेब, तुम्ही शतायुष्य व्हावं आणि आमदारच नाही तुम्ही खासदार व्हावं अशी मी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय आदिवासी.